नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण लस्सी कशी बनवायची तर ते बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर चला आपण सुरुवात करूया. तर इथं मी काय केलं आहे, दही घेतलेलं आहे एका डब्यामधून. दही त्याला लागणार दही, साखर आणि थोडासा बर्फ घेतला आहे. ते बघा तेवढं साहित्य लागतं. त्याच्यामध्ये एका दुसऱ्या डब्यामध्ये मी दही ओतून घेतलं. चमच्याने किंवा हे असलं असतं का त्याने हा हलवून घ्यायचं बघा, सगळीकडून हे हलवून घ्यायचं थोडंसं. असं दही घट्ट असतं ना, थोडं पातळ झालं पाहिजे म्हणजे हे सगळं. ते हलवून घेतलं का त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये साखर टाकली बघा. चवीनुसार साखर टाकायची, तुम्हाला जेवढं गोड पाहिजे ना त्याच्या अंदाजानुसार क-, सा-, साखर टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि ते एकाने हलवून घ्यायचं. हे पहा अशा पद्धतीने ना सगळीकडून हे हलवून घ्यायचं, सगळं मिक्स करून घ्यायचे. साखर ना विरघळली पाहिजे आपली त्याच्यामध्ये, मग त्याची चव अजूनच भारी लागते. हे बघा मी सगळीकडून हे ना कसं हलवून घेते, एका ह्यानेच हलवून घ्यायचं आहे. आपली लस्सी ना एकदम भारी होती बघा. एका हात म्हणजे एका दोन्ही हाताने पण असं फेटून घ्यायचं, असं रवीन ताक कसं करतो तसं करून घ्यायचं बघा. एका हाताने करायचं नाही, दोन्ही हाताने. हे बघा आपली लस्सी तयार झालेली आहे आता. तुम्हाला जर बर्फ आवडत असेल तर बर्फ टाकून घ्या, म्हणजे नसेल आवडत तर नस नका टाकू. मी थोडासा बर्फ टाकला होता. आणि बघा माऊली म्हणते बास बास मला एवढीच लय होईल, तर त्याला देते ओतीत होते आणि तर ओतून घेतले ग्लासात. आपली लस्सी तयार झालेली आहे. त्याच्यावर आहे ना जर त्याच्यावर थोडीशी ना एक एक चमचा मलाई टाकायची, एकदम भारी लागते. विकतच्या सारखी लस्सी तयार झाली आपली बघा. तर लस्सी झाली तयार झालेली आहे. तुम्ही पण अशी लस्सी तयार घरी तयार करून बघा एकदम सोप्या पद्धतीने. तुम्हाला जर ही लस्सी आवडली तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा माऊलीची रिॲक्शन. माऊली कशी झाली?
लय भारी.
पी तो सांगतो पण बोलवतो. पिहूला विचारलं तर पिहूला नाही समजत अजून काय, पण माऊलीला सगळं समजतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा ती पण कशी माऊलीचे नाटकं करते, हे सांगती <laughs> कशी झाली म्हणून. चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.